आणि आता यानंतर बातमी आहे भारत बांगलादेश संबंधांसंदर्भातली. शेख हसीना यांनी भारतात आश्रय घेतल्यानंतर बांगलादेश आणि भारताचे संबंध ताणले गेले आहेत, तर तिकडे बांगलादेशची पाकिस्तानशी जवळीक वाढू लागली आहे. खालिदा जिया यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भारत विरोधात लाँग मार्चही काढलाय. बांगलादेशात नेमकं काय सुरू आहे आपण पाहूयात.
बांगलादेशातला भारत विरोध दिवसेंदिवस वाढू लागलाय. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीनं या विरोधाला खतपाणी घालण्याचं काम सुरू केलंय. खलिदा झिया यांच्या या पक्षानं ढाका ते त्रिपुरापर्यंत लाँग मार्च सुरू केलाय. त्रिपुरातल्या आगरतळा इथं असलेल्या बांगलादेशच्या उच्च आयुक्तालयावर हिंदू संघर्ष समितीनं मोर्चा काढला होता. बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात हा मोर्चा होता. त्याला प्रत्युत्तर म्हणून बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीनं ढाका ते त्रिपुराच्या सीमेपर्यंत लाँग मार्च सुरू केला. बांगलादेशातनं पलायन करून शेख हसीना 5 ऑगस्टला भारतात आल्या. तेव्हापासून त्या भारताच्याच आश्रयाला आहेत. त्यामुळे भारत आणि बांगलादेशचे संबंध ताणले गेले. काही दिवसांपूर्वी इस्कॉनशी संबंधित असणारे चिन्मय कृष्णदास यांना बांगलादेशात अटक करण्यात आली. त्यानंतर भारतातल्या हिंदू संघटनांनीही यावर आक्षेप घेतला. भारत बांगलादेशमधल्या तणावाचा परिणाम सीमेलगतच्या भागातही स्पष्टपणे दिसून येतोय. सीमेवर सुरक्षा वाढवल्यामुळे तिथून सहज ये जा करणं कठीण झालंय. भारतासोबतचा तणाव वाढत असताना बांगलादेश पाकिस्तानशी मात्र संबंध सुधारताना दिसतोय. बांगलादेशनं पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा देण्यासाठी सुरक्षा तपासणीची अटही काढून टाकली आहे. बांगलादेशचं पाकिस्तानवरचं अवलंबित्व अत्यंत कमी आहे, पण कच्च्या मालापासून पेट्रोलियम पदार्थांपर्यंत बांगलादेश भारतावर अवलंबून आहे. त्यामुळे बांगलादेशला हा भारत विरोध जास्त काळ परवडणारा नाही. Bureau report, NDTV Marathi.